बातमी क्रिकेट विश्वातील. पंजाब किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल यांच्यात खेळला जात असलेला सामना तांत्रिक अडचणींमुळे रद्द करण्यात आला आहे. या रद्द झालेल्या सामन्यामुळे मुंबई इंडियन्सचा मोठा फायदा झाला आहे. यामुळे मुंबई इंडियन्सचे प्लेऑफचे तिकीट पक्के मानले जात आहे. धर्मशाळा येथील मैदानावर खेळला जाणारा सामना भारत पाकिस्तान यांच्यातील तणावामुळे मैदानावरील लाईट कमी करण्यात आले, त्यामुळे सामना रद्द करण्यात आला आहे. अगोदरच पावसामुळे एक तास उशिराने सुरू झालेला सामना अपुऱ्या फ्लड लाईटमुळे रद्द करण्यात आला आहे. यामुळे दोनही संघांना एक एक पॉईंट देण्यात आला. या रद्द झालेल्या सामन्यामुळे मुंबई इंडियन्सचे प्लेऑफचे तिकीट पक्के मानले जात आहे, कारण सध्याची गुणतालिका पाहता गुजरात आणि बंगलोर 16 गुणांसह पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर एक गुण घेऊन पंजाब देखील 16 गुणांसह तिसऱ्या क्रमांकावर पोहोचली आहे. तर दुसरीकडे मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल यांच्यात चौथ्या क्रमांकासाठी लढाई होत आहे. दोनही संघांचे दोन दोन सामने बाकी असून ते 14 गुणांसह चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर आहे. मुंबई इंडियन्सची कामगिरी पाहता मुंबईच प्ले ऑफसाठी पात्र ठरण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, तुमच्या मते मुंबई इंडियन्स प्ले ऑफसाठी पात्र ठरेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.